नमस्कार मित्रांनो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन 2023 व 24 या वर्षांसाठी ह्या योजनेमधून जे लाभार्थी शेतकरी आहेत त्यांना दिलासा देणारी अशी एक माहिती आलेली आहे. ते माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, राज्यात वर्ष 2023 व 24मध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना राबविण्यासाठी अनुसूचित जाती वर्गासाठी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर 40 लाख रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे आता अनुसूचित जाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना देखील फळबाग लागवड योजनेतून प्रगती साधता येणार आहे. राज्यातील जे शेतकरी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीकरिता पात्र ठरू शकत नाहीत, अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू केली आहे. राज्यातील आदिवासी बहु जिल्ह्यांमध्ये आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत फळझाडे आणि भाजीपाला लागवडीची योजना राबविण्यासाठी देखील ती 3.36 लाख रुपये निधी वितरित करण्याचा मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील हे 14 जिल्हे आहेत, पाहूया. ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती व गोंदिया असे एकूण 14 जिल्ह्यातील आदिवासी कुटुंबांना ह्या योजनेअंतर्गत अर्थसहाय्य दिले जाणार आहे. मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी ही एक योजना आहे. ह्या योजनेमधून बरेच लाभ मिळतात. त्याच्याचप्रमाणे आता त्या योजनेला जे शेतकरी पात्र ठरत नाहीत त्यांनीसुद्धा ह्या योजनेमध्ये येऊन अर्ज करून फळबाग व भाजीपाला लागवड करून ह्या योजनेचं सहभागी होऊन अनुदान त्यांनी घेता येणार आहे. तर मित्रांनो, ही एक अतिशय महत्त्वाची एक छोटा व्हिडिओ होता, तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केला आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.